दोन हजार चोवीसचा विधानसभेचा निकाल आल्यानंतर आता राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार यासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशामुळे एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी पंढरपूरचे मूळ शिवसेना शहर प्रमुख शिंदे समर्थक विश्वजीत भोसले यांनी वारकरी व त्यांच्या कार्यकर्त्यांसह टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठलाला दुग्धशर्करा अभिषेक घालून साकडे घातले आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची पुन्हा एकदा निवड व्हावी यासाठी आम्ही आपले महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी यांना आज दूध दही दुधाचा अभिषेक करून महाआरती केलेली आहे व विठ्ठलाला साकडं घातलेला आहे. ज्या पद्धतीने महाविकास महायुती महायुती जे पक्ष निवडणूक लढवायच्या आधी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवलेली आहे, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी असतील सर्वांनी भरघोस असं यश महायुतीला दिलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेब यांना यांची निवड व्हावी हीच आम्ही श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडं घातलेलं आहे. जय.